पार्किंग नाशिकला याच्यात पार्किंग आहे गेटचं आणि धुळ्यामध्ये असून सुद्धा कुठे कलेक्टर साहेबांच्या ओळखी स्थानिक नगरसेवकाच्या इंटरेस्ट ती शाळा आहे आणि ते कंपल्सरी आली आहे का आपण अतिक्रमण केलेलं आहे, आणि तुम्ही पार्किंग आहे का बनवताय, ही जागा ती जुनी आहे का जास्तीत जास्त 60-70 वर्षाची आहे, म्हणजे काही म्हणजे 80 वर्षाची असेल, पण ही आम्हाला काढायची आहे आणि आग्रा रोडला पार्किंग करायचं म्हणजे कोणत्याही ग्राहकाला महापालिकेकडे आहे. मग 6 वर्ष पार्किंग करा, योग्य दर्जात करा मोठं चांगलं आणि पार्किंग बंद होते. आता पाणी बंद आहे, बंद आहे, एकदम गोडं पाणी. त्या गावातली सगळी मिरवणूक वगैरे ह्या मंदिराच्या तिथे आहे आणि असं ओपन आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. दागिने माझे सर्व माझ्या बहिणीचे क्लासमेट असे साहेब धुळ्याला आले तर मग मला बोलवायचे, आम्ही बरोबर जायचो. म्हणजे आम्हाला इतकं जवळ आहे.
पुंडलिका
सांगा.
दादा.
या बाजूला डोंगर होता आणि अंधार पडत होता. त्यावेळेस आम्ही विचार केला की सगळी सगळी बाहेर.
कपाल सेट झाली आता ओळख पुढच्या गॅजेटला चांगली. हा.
नाशिककर साहेब त्यांनी आम्हाला विनंती केली होती की राम मंदिरामध्ये एकदा जरूर व्हिजिट द्यावी. त्या अनुषंगाने आज 155 वर्षापूर्वीचं राम मंदिर पाहण्याचा योग आला. अतिशय प्रसन्न इथलं वातावरण आहे. इथलं जुनी दगडी खांब आहे, त्याची सगळी माहिती साहेबांनी दिली. अतिशय छान इथलं काम अगदी व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. त्याच्याबद्दल सगळ्या नागरिकांचे आणि कमिटीचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. चलो.
हा.
मी ह्या मंदिराचा मुख्य विश्वस्त अभय रामकृष्ण नाशिककर या मंदिराविषयी आपणास सर्व माहिती देऊ इच्छितो की धुळ्यातील हे श्रीराम मंदिर हे अतिशय पुरातन असून इसवी सन 1875 साली हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की भारतातलं हे एकमेव मंदिर आहे जिथे रामाच्या मांडीवर सीता बसलेली आहे. अयोध्येतले राम जेव्हा लंकेवर स्वारी करून रावणाला पराजित करतात आणि ते होऊन जेव्हा अयोध्येत ते परत येतात आणि अयोध्येत जो विजयी दरबार भरतो त्या दरबाराप्रमाणे हा दरबार इथे सजवला गेला आहे. इथे रामाच्या मांडीवर सीता बसलेली असून शेजारी नल, नील, जांबवंत, कपिल, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि हनुमान हे सर्व इथे हजर आहेत. आपण जनरली सगळ्या ठिकाणी बघतो की राम, लक्ष्मण, सीता हे उभ्या अवस्थेत असतात आणि हातात धनुष्यबाण घेतलेलं असतं. या ठिकाणी मात्र रामाच्या मांडीवर सीता बसलेली आहे. वामांकारूढ सीता हा जो श्लोक आहे प्रचलित, त्या श्लोकानुसार हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. इथे दरवर्षी रामनवमी अतिशय उत्साहात साजरी होते. या मंदिराचं सगळं जे बांधकाम आहे दगडी असून पुरातन नागर शैलीत हे बांधलेलं आहे. पुढे नगारखाना आहे. प्रत्येक खांब इथे कोरीव खांब असून प्रत्येक खांबावर अप्रतिम कलाकुसर केलेली आहे. हे ह्या विभागातलं एकमेव मंदिर आहे की जिथे इतकी अप्रतिम कलाकुसर करण्यात आलेली आहे. या मंदिरात रामनवमी उत्सव गुढीपाडव्यापासून रामनवमी हे रामाचं नवरात्र अतिशय उत्साहात साजरा करण्यात येतं. गुढीपाडव्याला सकाळपासून भजन आणि कीर्तन सुरू होतं. दुपारी रामकथा असते आणि रामनवमीच्या दिवशी तर सर्वत्र जल्लोषच उडतो. धुळ्यातील असंख्य धुळेकर या मंदिरात दर्शनासाठी आसुसलेले असतात आणि ह्या रामाचं दर्शन व्हावं अशी सगळ्या धुळेकरांची इच्छा असते. मंदिर प्रशासनातर्फे पूर्ण व्यवस्था करण्यात येते आणि हा उत्सव गायन, वादन, आनंदाने, उत्साहाने साजरा करण्यात येतो.
1992 साली जे अयोध्येत कारसेवा झाली त्या धुळ्यातील 74 कारसेवक या मंदिरातच प्रथम पूजा करून अयोध्येला गेले होते. आणि त्यानंतर आत्ता 22 जानेवारी रोजी जेव्हा आपला अयोध्येतला रामलल्ला विराजमान झाला त्या दिवशी मंदिरातर्फे सर्व कारसेवकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. असे धुळ्यातील एकमेव ऐतिहासिक राम मंदिर आहे की ज्या मंदिराला 154 वर्षाची परंपरा लाभलेली आहे. इथे अनेक अनेक ट्रस्टींनी अनेक उत्तम उत्तम कामे करण्यात आलेली आहे. मोरानकर कुटुंबीय, डिसा कुटुंबीय, रणसिंग कुटुंबीय यांनी हे मंदिर अतिशय मनोभावे सांभाळलं आहे. धुळ्यातील प्रख्यात वकील गिरधरभाई गुजराती यांच्या पंजोबांनी या मंदिराची जागा दान करण्यात आलेली आहे आणि धुळेकर जनतेच्या पैशातून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे.